ही पहा, अशी मस्त पालक अशी आहे ना, कट केली आता. आता हिचे दोन होईल, भाजी होईल आणि भजी होतील. पण मला तर भजी खरं सांगायचं म्हणलं. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वांना आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटी जावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि चला दिवसाला आपल्या सुरुवात करते. म्हणाल सकाळी सकाळी काय चाललेलं आहे, तर सकाळी सकाळी साखर वाढलेली होती घरातली, तर ह्यांना आणायला लावली साखर. आणि साखर आणायला सांगितली, माझी बुद्धी बघा, मी साखर आणायला सांगितली आणि चहा पावडर चहा चहा पावडरही वाढलेली होती आणि तिचं काय मला लक्षच नाही. तरी नशीब आत्ताच्या चहापुरती निघली नाही तर मला सकाळी सकाळी ओरडा बसला असता. मी तशीच डब्यामध्ये हे करून ठेवली, पण ह्यांना म्हणलंच नाही की सा साखर आणि पत्ती वाढलेली आहे. मी साखर सांगितली आणि चहा पावडर मात्र सांगितलेली नाही आहे. आणि सांगितले असे तर मला मग सकाळी सकाळी बोलणं खायला लागलं असतं की मी आत्ताच दुकानावरून आलो आहे आणि तू एक सांगितलास आणि एक सांगितलं नाहीस. यामुळे मी शांतपणे गपचीप बसून राहिले <laughs> आणि चहा बनवायला सुरुवात केली. मला स्वतःला गरम पाणी वगैरे करून घेतलं आणि ह्यांची सुरुवात चहापासनं होते आणि माझी सुरुवात पाण्यापासून होते. आमचं सगळं विरुद्ध म्हणतात ना, सोयीस्कर काहीच नाही. जे मला आवडतं ते त्यांना आवडत नाही, जे त्यांना आवडतं ते मला आवडत नाही. तर ह्यांचा चहा झालेला आहे, मस्त चहा बनवून दिलेला आहे. तर या तुम्हीही सर्वजण चहा घ्यायला. तुम्हाला कोणाकोणाला चहा आवडतं आहे तर सर्वांनी चहा घ्या. चहा असा काही वाईट नाही आहे, मीही घेते, पण माझ्या मूडवर असतं. माझं डोकं वगैरे काय दुखायला लागलं तर आल्याचा चहा आवडतो मला, असा साधा चहा आवडत नाही. अद्रक टाकून मस्त चहा आवडतो. तर रोज अद्रक घालूनच चहा करते, कधी जर नसेल तर. हाय सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. कसे सगळे मजेत? तर चला आज परत आपली चाललेली आहे स्वयंपाकाची तयारी. आपलं कामधंदा सुरुवात झालेला आहे, चहा पाणी झालेला आहे अगोदरच. आता फक्त स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. तर स्वयंपाकाला म्हणतात तर आज बनवायची आहे. हे बघा, हे साफ करत आहे मी. काय आहे हे दिसतंय का? <laughs> हे बनवायचं आहे. हे पालकाची भाजी आहे. आज मस्त पालकाची भाजी बनवायची आहे, बाजरीची भाकरी बनवायची आहे, चपाती आणि भात, आणि जमलं तर थोडीशी पालकाची भजी, शक्य झालं तर बरं का. पालकाची भजी बनवलंच असं काही नाही आहे, पण झालं शक्य तर नक्कीच बनवल. पाहूया आता घरच्यांच्या फरमाईशीवर आधारित आहे ते, की बनव म्हणतात <laughs> की थोडीशी क्यू दया करतात राहू दे म्हणून. <laughs> असंच आहे का प्रत्येकाच्या घरामध्ये? <laughs> असंच आहे माझ्याकडं तर. राहू दे म्हणतात, कधी करे म्हणतात, असं काही नाही आहे, करायला तर लागतंच. पण झालं शक्य तर पाहूया काय म्हणतात, तर बनव म्हटलं तर नक्कीच बनवायला लागेल. चाकू कुठं ठेवला मी? मेरे हमसफर.
भाजी कापून घेत आहे बरं मी. दाखवू का तुम्हाला कापायलेली? चला, तुम्ही काय म्हणताय मी दाखवतेच. आणि हो, आपल्या चॅनलवरती छान छान रील्स आलेल्या आहेत, नक्की पहा. <laughs> पाहिल्या नसतील तर, आवडल्या तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि नाही आवडल्या, जर आवडत नसतील तर डिसलाईक पण नक्की करा. असं काही नाही की लाईकच केलं पाहिजे. नाही आवडल्या तर डिसलाईक म्हणून आणि कमेंटमध्ये सध्या सांगायचं की आवडलेली नाही आहे म्हणून. असं काही नाही की तुम्हाला नाही आवडली तरी तुम्हाला ते सांगणंच आहे आवडली म्हणून, असं काही नाही. मी पण माणूसच आहे, माझ्याकडनं ही मिस्टेक होते आणि मी काही तशी परफेक्ट नाही आहे कुठल्याच ह्याच्यामध्ये. माझ्याकडनं खूप साऱ्या चुका होतात असं आहे, कारण मीही एक माणूसच आहे. तर त्यामुळं तुम्हाला नाही आवडलं तर तुम्ही नाही म्हणूनही मला कमेंट करू शकता. आणि आवडली तर लाईक नक्की करा, नाही आवडली तर डिसलाईक केलं तरी चालेल, <laughs> पण पाहत जा असं आहे. आणि एका दादांच्या हे होत्या की लाकडी टेबल आहे माझ्याकडं, त्यावरती मी गॅस वगैरे ठेवलेला आहे. तर तुम्हाला माहीतच आहे माझी अगदी छोटूशी रूम आहे आणि तीही आपली नाही आहे, भाड्यानं आहे. आता ती कहाणी सांगायची ऐकायची म्हणल्यावर खूप हे आहे आणि मलाही गेलेले दिवस नाही काढा वाटत. चाललो आहे आता आपण सध्या चांगल्या मार्गावरती आहे, यामुळं कशाला ना सांगायचं आणि कशाला ना आपणही आठवून ते परत त्याच दुनियेत जायचं, यामुळं मी सांगतही नाही आणि <laughs> आठवणही काढीत नाही नाही आहे ते छान आहे म्हणायचं आणि चालत राहायचं. तर हो, एका दादाने खूप छान कमेंट केली होती. आजही ते दादा व्हिडिओ पाहत असेल तर एवढी छान काळजी करताय, यासाठी तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद दादा. आणि तुम्ही म्हणले की लाकडीचं हे तुमचं खरं आहे, ते माझ्याही डोक्यात आले. पण गॅस खाली आपल्या ते म्हणतात ना फरशीचा तुकडा, अख्ख्या दोन फरशा आहेत इथून इथपर्यंत. फक्त ही जे मी स्वयंपाक वगैरे बनवते तिथेच काही नाही आहे, ती गॅस शेगडीच्या पुरतं खाली पूर्णपणे फरशी टाकून घेतलेली आहे आपण. म्हणजे फरशीचं फरशी असते ना ते, तर ती फरशी ठेवून घेतलेली आहे. तर एवढं छान कमेंट दादांची आली आणि माझ्या खरं सांगते खूप असं छान वाटलं की का आपुलकी वाटली की अरे घडे हां काळजी करतायत बोलतायत. कारण घरातल्यांनी क आता तुम्ही समजू शकता <laughs> नाही सांगत आहे, नाहीतर माझ्या मग डोळ्यात पाणी येतं माहिती आहे का. तर छान सपोर्ट करा तुमच्या रेखाला, खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि जी स्माईल आहे आज चेहऱ्यावरती तर ती खरं सांगते मी तुम्हाला खोटं सांगत नाही, जेव्हापासून यूट्यूब खोललं आहे मी तेव्हापासूनच माझ्या चेहऱ्यावरती स्माईल आहे. आणि बऱ्यापैकी म्हणजे असं तुमच्याशी गप्पा वगैरे मारताना जेवढं मी घरातल्यांशी अशी मोकळेपणाने बोलू शकत नाही तेवढं मी तुमच्याशी बोलू शकते. तर समजून घ्या, काही चुकलं हुकलं असलं तर क्षमा करत जावा. छोटी बहीण म्हणून, मैत्रीण म्हणून क्षमाही करायला शिका. आवडत नसेल तर सांगा पण, असं काही नाही आहे. आणि आवडत असतील तर लाईक करा. लाईक करणं हे सगळं आपल्याला, सबस्क्राईब करणं, लाईक करणं हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही नक्कीच करू शकता. आणि असं काही नाही की आपल्याला लाईक जर असं लाईकचं एवढं काही नाही, लाईक जर केलं तर असं म्हणजे काय म्हणतात ना, ते मला प्रोत्साहन भेटतं की हां मी काहीतरी चांगलं करत आहे म्हणून. ते म्हणतात ना म्हणजे डी do काय म्हणायचं मला, म्हणजे चांगलं वाटतं आणि आणखीन जोमानं नव्यानं सुरुवात करा वाटते. छान असं आयुष्य सुंदर आहे असं वाटतंय आणि जगावंशी वाटतंय. ज्या म्हणजे छान असं आयुष्य असं वाटत होतं काही मागच्या काळामध्ये की आयुष्य काही उपयोगाचं नाही आहे, काही हे नाही आहे. पण जसं म्हणजे स्वामींनी मला म्हणतात ना नवीन प्रोत्साहन आणि नवीन हे दिलं, जसं स्वामींच्या मार्गामध्ये आले मी तसे बऱ्याच माझ्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या बदल घडलेले आहेत. आणि जे वाईट विचार होते त्या विचारातून मी आता चांगल्या मार्गावर आणि चांगल्या विचारा विचारावर आहे. हे सर्व माझ्या स्वामींमुळे आहे. माझ्या स्वामींची तर मला साथ आहेच, तुम्हीही साथ द्या. तर मी पटकन स्वयंपाक बनवून घेते. आज काय तुम्हाला स्वयंपाक बनवलेला दाखवून बोर करत नाही आहे, कारण मला माहिती आहे <laughs> स्वयंपाक बघ करायला आणि बघायला कोणाला आवडतं. मग फक्त कटिंग वगैरे करून घेतलेले आहे. तर आता मी बस करते. हे बघा, म्हणताना काय कट केलं हे नाही का दाखवलं, तर एकदा दाखवते तुम्हाला. ही पहा, अशी मस्त पालक अशी आहे ना कट केली आता. आता हिचे दोन होईल, भाजी होईल आणि भजी होतील. पण मला तर भजी खरं सांगायचं म्हणलं तर मी तुम्हाला सांगू शकते की मला इच्छा नाही आहे भजी करावं म्हणून. मला वाट असं वाटायला फक्त पालकाची भाजी करावं. आणि काय करायला पाहिजे सांगा बरं तुम्ही कमेंट करून मला. मी नेमकं ह्या पालकाचं करायला पाहिजे, भजी करायला पाहिजेत का भाजी भाजी आणि भजी दोन्ही पण करायला पाहिजेत, नक्की सांगा. का मी जो कंटाळा करायला लागले आज तो बरोबर आहे. मस्त कट करून घेतली आता. हे बघा, चहा झालेला आहे, नाश्त्याचं झालेलं आहे ह्यांचं, हे गेले. आणि आयुष्य म्हणाल तर सगळ्यांचं सारखंच असतं. माझं काय तुमचं काय, सुख दुःख हा म्हणतात दिवस रात्रीसारखा खेळ आहे. सुख दुःख हे येतच असतं. तर असो, तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी राहा, सुखी राहा सर्वांनी. ही स्वामीचरणी मी प्रार्थना करेल की सगळे आता तुम्ही माझी एक फॅमिली आहात. जर तुम्ही मला सपोर्ट मस्त तुम्ही मला बघितलेलं आहे, मी काही तुम्हाला बघितलेलं नाही आहे, पण तुमच्या कमेंट वाचूनच कळत आहे की छान आहे सगळं म्हणून. आणि तुम्हीही मी माझ्या स्वामींना हीच प्रार्थना करेन की जितकी मी आनंदी मला स्वामींनी मला माझ्या आयुष्यामध्ये आनंद दिला आहे त्यापेक्षा दुपटी दुपटीनं म्हणजे सगळ्यात जगातला आनंद तुम्हाला भेटावा ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि खूप बोर केला आहे त्याबद्दल तुम्हाला सॉरी म्हणेल <laughs> आणि इथंच व्हिडिओ थांबवते. म्हणताना दाखवलं तर काहीच नाही आहे, पण गप्पा मारायला छान वाटत होतं.
छान वाटतंय. ब खूप काही सांगायची इच्छा आहे आहे खूप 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 साठवा करून ठेवलेला आहे म्हणतात ना हृदयामध्ये, तशी गोष्ट आहे. मन मोकळे करा करायला मला हे आवडेल, तुम्हाला आवडेल की नाही हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा, कारण खूप सारं आहे माझे. म्हणजे तुम्हाला आजची रेखा दिसत आहे, यूट्यूबवरची रेखा दिसत आहे, हसरी खेळती ही रेखा दिसत आहे. रेखाचं आयुष्य काय आहे, हे कशी या मार्गावर आली, काय आली, हे तुम्हाला आणखीन काहीही माहीत नाही आहे. हे फक्त मला आणि माझ्या स्वामींनाच माहिती आहे. तर चला, जिंदगीत चढ उतार हे होतच असतात. तुमच्या साथीची आणि माझ्या स्वामींच्या साथीची गरज आहे मला. तर इथंच मी थांबत आहे, व्हिडिओचा एंड करते, कारण खूप मोठा होईल तर तुम्हीही बोर होताल. त्याबद्दल परत एकदा सॉरी म्हणेल. तर व्हिडिओ थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.